मालेगाव महामार्गावर थरकाप बस ट्रकचा भीषण अपघात अनेक प्रवासी जखमी मालेगाव दिनांक आठ जून रोजी मालेगाव राष्ट्रीय महामार्ग एन एच फाउंटन फाऊंटन हॉटेलजवळ आज दुपारी तीन वाजून तीस मिनटाच्या दरम्यान भीषण अपघात झाला पिंपळगाव डेपोची बस क्रमांक एम एच चौदा बी टी तेहत्तीस सत्तावीस आणि ट्रक क्रमांक आर जे अकरा जी सी छत्तीस शून्य आठ यांच्या समोरासमोर जोरदार धडक झाली या अपघातात बस चालकासह अनेक प्रवासी गंभीर जखमी झाल्यात प्राथमिक माहितीनुसार बस नाशिकहून मालेगावकडे जात होती फाऊंटन हॉटेल समोरील महामार्गावर ट्रक अचानक डिवायडर ओलांडत असताना बसला जोरात धडकला धडकेनंतर बसचा पुढील भाग पूर्णपणे चुरडून गेलाय घटनास्थळी नागरिकांनी तात्काळ मदत कार्य सुरू केले काही वेळातच रुग्णवाहिका दाखल झाल्या आणि सर्व जखमींना मालेगाव येथील रुग्णालयात हलवण्यात आले अपघात इतका भीषण होता की बसचे पुढचे चाक आणि ड्रायव्हरच्या चा कॅबिनचा मोठा भाग अक्षरशः उद्ध्वस्त झालाय बस चालकाची प्रकृती चिंताजनक असून त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत दरम्यान महामार्गावरील डिवायडर जवळ अनेक वाहन चालक अयोग्य पद्धतीने वळण घेत असल्याचे अनेकदा निदर्शनास आले आहेत अशा घटनांमुळे अपघातांची शक्यता वाढत असल्याने प्रशासनाकडून कठोर उपाययोजना अपेक्षित आहेत अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून